श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, माझ्या शक्तीचा अनुभव तुला येईल. पुढील 11 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तू त्याचा अनुभव घे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक अशी मी तुला आज्ञा करतो. देव म्हणतात, बाळा, जर कधी काही असे तुला वाटत असेल की तू एकटा पडला आहेस तेव्हा माझे नाम घे. जर तुला असे वाटत असेल की मी कुठेही जात नाही तर माझ्या मठात ये. तुला एकटेसे वाटणार नाही. तुला हवे असलेले ते नाते माझ्याशी बनव. जर तुला मित्र नसेल तर मित्र मला बनव. तुला जर तुझे मन कुठे मोकळे करता येत नसेल तर ते माझ्यासमोर मोकळे कर. मी तुझे सर्व काही प्रश्न ऐकायला तयार आहे आणि त्यावर तुला उत्तर देखील द्यायला तयार आहे. मी तुझ्यासाठी नेहमी इथे उपस्थित आहे. तू जेव्हाही माझ्यापर्यंत येऊन मला हाका मारशील तेव्हा मी तुझ्यासाठी इथेच उपस्थित राहील. बाळा, काळजी करत असशील तर काळजी करू नकोस, कारण तू माझी सुंदर निर्मिती आहेस आणि मी तुझ्यावर बिनशर्त प्रेम करतो. तुमच्या जीवनात जे काही होत आहे ते ईश्वराच्या आशीर्वादाने होत आहे. देवाच्या कार्यावर विशेष लक्ष दे. तुला पुढे अधिक चांगले घडवण्यासाठी देवाचे कार्य तुझ्यासाठी सतत सुरू आहे. हा ब्रह्मांड नायक तुझ्यासाठी ते सर्व काही करायला तयार आहे जे तू माझ्याकडे प्रार्थनापूर्वक मागत आहेस. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा प्रार्थनापूर्वक माझ्यापर्यंत येतोस तेव्हा मी तुझ्याकडे माझे आशीर्वाद आणि ते सर्व काही चमत्कार पाठवत असतो. ते तू स्वीकार करून आनंदी राहावे हीच मी तुझ्याकडून अपेक्षा करतो. बाळा, जीवनात येणाऱ्या आव्हानांवर मात करण्याचे सामर्थ्यही मीच तुला देत असतो. परमेश्वर म्हणतो, जेव्हा सर्व काही हरवले असे वाटते तेव्हा मी तुला साथ देईन. तुमच्या कल्याणाची काळजी करू नका, ती मी घेत आहे.
तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. जो भक्त या क्षणाला दुःखी आहे, काही कारणांमुळे कष्टी आहे, त्याला मी सांगू इच्छितो की हे सर्व काही तात्पुरते आहे. ते कर्मभोग संपले की ते सर्व काही त्रास संपून जातील आणि तुला त्यातून बाहेर काढण्यात येईल. बाळा, जे काही तुम्ही आदल्या आयुष्यातील कर्म घेऊन आला आहात ते भोगल्या वाचून तुम्हाला सुटका नाही, पण ते भोगत असताना त्याचे त्रास तुम्हाला कमी व्हावेत यासाठी माझा आशीर्वाद निरंतर तुम्हाला साथ देईल. तुमचे ते कर्मभोग तुम्हाला कमी त्रास होत म्हणून माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत राहून तुमचे कल्याण करत आहे. बाळा, तुझ्या वेदना आणि तुझे दुःख कमी करण्यासाठी माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. काही काळानंतर तुम्ही पाहाल की तुमचे जीवन संपूर्णपणे बदलण्याच्या स्थितीत आले आहे. तेव्हा समजून जा की तुमचा भाग्योदयाचा, आशीर्वादाचा आणि नवीन जीवनातील सुखद अनुभवाचा काळ सुरू होत आहे. बाळा, माझ्या वचनांवर विश्वास ठेव. आता काही काळातच तुम्ही तुमच्या आयुष्यात, तुम्ही तुमच्या जीवनात असे शुभ परिवर्तन पाहणार आहात, कारण तुम्ही ते सर्व काही त्रास सहन करून पुढे आला आहात. ही वेळ तुमची भाग्योदयाची वेळ आहे, कारण यापूर्वी तुम्ही ते क्लेश, तुम्ही ते त्रास, तुम्ही ते दुःख सहन करून पार केले आहे. तुमची परीक्षा घेतल्या जात होती, ती आता संपून तुम्हाला उत्तीर्ण करण्यात आले आहे. बाळा, ती परीक्षा तुम्ही योग्य तऱ्हेने दिली आहे, तेव्हा आता तुमच्याकडे उत्तीर्ण होण्याची खूप अमूल्य संधी प्राप्त झाली आहे. देव म्हणतात, तू या संधीचे सोने करावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा तुम्ही काही आव्हानांना पार करता आणि त्यावर मात करून तुमचे आयुष्य पुढे घेऊन जाण्यासाठी जे सामर्थ्य दाखवता ते देवच तुम्हाला प्रदान करतात आणि तुम्हाला उंच करण्यासाठी ते कर्म देतात, ज्यामुळे तुमचे जीवनस्तर उंचावण्यास तुम्हाला नेहमीच देवाकडून ती मदत प्राप्त होते. देव तुमच्या हरवलेल्या मनाला स्थिरता देऊ इच्छितात. तुमच्या आयुष्यातील सुखांना तुम्हाला जर आता असे वाटत असेल की मी ते खूप काही सुख मागील काळात गमावले आहे, काही परिस्थितीमुळे मी ते आनंद गमावले आहेत, त्यामुळे जर तुम्ही या क्षणाला दुःखी कष्टी होत असाल तर देव तुम्हाला देवांचा आशीर्वाद पाठवून आनंदी करू इच्छितात. देव म्हणतात, बाळा, पुढील काळात अगदी पुढील क्षणात देखील तू आनंदी होशील, कारण माझा दैवी चमत्कार तुझ्यासाठी होत आहे. आता चिंता करणे विसर. तू ज्या काही कल्पना तुझ्या आयुष्यासाठी रंगवल्या आहेत त्या परिपूर्ण होण्याची हीच वेळ आहे. या क्षणाला जागा हो. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करणार आहेत. तेव्हा आता दुःखी कष्टी होऊ नकोस, कारण तुझे ते संकटाचे काळ निघून गेले आहेत. तुझ्याकडे आता माझे आशीर्वाद आणि चमत्कार येत आहेत. तू ज्यासाठी माझी प्रार्थना मनोमन केली आहे ते सर्व काही तुझ्या मार्गात देत आहोत. बाळा, आता कष्टी राहणे सोडून दे. तुला ज्या काळात जे हवे होते ते त्या काळात मिळाले नाही, पण आता तुझा भगवंत तुला सांगू इच्छितो की आता तुला आनंद दुपटीने प्राप्त होईल. ते आशीर्वाद देव तुला देत आहेत. आता तुझ्यासोबत असे चमत्कार व्हायला लागतील की ज्याचे अनुभव करून तू अगदी आनंदी होशील. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. या संदेशावर लक्ष ठेव, कारण तुला जे काही सांगत आहे ते तुला पुढील क्षणापासून प्राप्त होण्यास सुरुवात होईल. तुमच्या विचारांच्या पलीकडे तुम्हाला काहीतरी प्राप्त होणार आहे जे तुमच्यासाठी अद्भुत आणि चमत्कारिक असेल. देवांचे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी कार्य करत आहेत. तुमच्या प्रियजनांची चिंता करू नका, कारण तेही सुखी आणि समृद्ध जीवन तुमच्यासोबत जगत आहेत. तुम्हाला अनुभव येईल की तुम्ही जे काही तुमच्या प्रियजनांबद्दल माझ्याकडे विनंतीपूर्वक मागितले आहे ते तुम्हाला काही काळातच प्राप्त होताना तुम्ही पाहाल. तुमच्या घरात माझा आशीर्वाद निरंतर सौख्य देईल, आनंद देईल. तुम्ही ज्या भरभराटीसाठी मला प्रार्थनापूर्वक निवेदन केले आहे ते मी स्वीकार करतो. तुमची केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुमच्यासाठी असे आशीर्वाद देतो की ज्यामुळे तुमचे जीवन स्थिर आणि आनंदी होईल.
बाळा, इथून पुढे तुमचे जीवन समृद्धीने परिपूर्ण होणार आहे. तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव तुम्ही प्राप्त कराल की तुम्ही ज्या कार्यालाही हात लावाल त्या कार्यात तुम्हाला यशाची प्राप्ती होणार आहे. तुमचे कुठलेही केलेले कर्म वाया न जाता प्रतिफळासोबत तुमच्याकडे परत येतील. तुम्ही जिथे एक कार्य कराल तिथे तुम्हाला दुप्पट नफा होईल. होय बाळा, आज देव तुम्हाला असा आशीर्वाद देत आहेत की तुम्ही एक कर्म कराल आणि दुप्पट फळ प्राप्त होईल. देव म्हणतात, माझ्या भरभराटीचा आशीर्वाद मी तुला देत आहे, त्यामुळे तुझे जीवन सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने परिपूर्ण होणार आहे. कालपर्यंत ज्यांनी कुणी खूप काही कमतरता अनुभव केली आहे त्यांना आज मात्र ती होणार नाही, कारण त्यांच्याकडे माझा विपुलतेचा आशीर्वाद मी देऊ इच्छितो. माझ्या बाळांना मी दुःखी कष्टी पाहू शकत नाही. आज जरी ते काही उणीवा भोगत असतील पण उद्या जाऊन त्यांना ती भरभराट प्राप्त होईल. माझे चमत्कारिक आशीर्वाद त्यांच्यापर्यंत येऊन त्यांना ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील आणि त्यांचे जीवन खूप काही अशा अनुभवांनी भरले जाईल ज्यासाठी ते माझी प्रार्थना करत आहेत. त्यांना ज्यांना ते प्रेम हवे आहे त्यांच्याकडे ते प्रेम दिल्या जाईल. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश मनपूर्वक ऐकत आहे त्यांच्या घरी देव भरभराटीचा आशीर्वाद देवोत. त्यांच्याकडे सुख, समृद्धी, वैभवाचा वर्षाव हो आणि देवांचे आशीर्वाद त्यांच्याकडे भरभरून येवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.